हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेत असाल. तर अं, मी आज सासवडपासून निघालो आहे पंढरपूरपर्यंत अं, वारीसोबत. तर मी कुठल्या वारी व वारी वगैरेमध्ये नाही आहे. तर अं, पहिल्यांदाच हा माझा म्हणजे घरच्यांना सोडून एवढे दिवस राहणं म्हणजे अख्ख्या आयुष्यातला पहिला दिवस आहे, म्हणजे पहिल्यांदाच असं घडतं आहे. तर अं, काय माहिती आता काय होतं आहे. तर अं, खूप मजा येईल आणि मला घरची आठवण नाही येईल. आली तरी पण मी कराल फोन, पण आता पोरांना वगैरे सगळ्यांना सोडून चाललं आहे. तर अं, रोज डेली ब्लॉग टाकत जाईल, तर होप तुम्हाला मजा येईल. मी आणि एजे, आता एजे तर आला आहे, सकाळचे अं, सहा वाजलेत, आम्हाला पाचला सहाला निघायचं होतं, थोडंसं लेट झालं आहे. तर आता निघतोय. तर चला पुढचं ब्लॉग बघूया, यांना भेटतो आणि निघतो. मी सांगतो तुला, आगाऊपणा करायचा नाही, मम्मीला त्रास द्यायचा नाही, मम्मीचे सगळे कामं करायचे. आणि जर तुम्ही जर दोघं भांडले आणि मला कळलं तर मी घरी आलो की मी तुला डायरेक्ट हातपाय काय करणार,
मारणार.
मारणार नाही, बांधून ठेवणार मी तुला.
बांधून.
समजला? मम्मीला सांग मी नाही मी नाही भांडणार. बोल.
मान मारणार.
भांडतात की बाबा तुम्ही.
भांडायचं नाही, आगाऊपणा करणार नाही ना? तर मी चाललोय आता. तुझ्यासाठी काय आणू मी?
खूप बिस्किट.
आतले कपडे आणू? असले कपडे आणतो रुक्माईला माझ्या असे कपडे आणतो. हा तुला पण आरुष, काय आगाऊपणा करायचं नाही, परत म्हणशील सांगितलं नाही. त्रास जर दिला आणि मला जर फोन आला तर मी तुला सांगतो आणि तुला पण सांगतो, कळलं का?
हा, पप्पा मला बिस्किट आणा, बिस्किट.
हम्म बिस्किट आणतो. बर बर तुला हा मी
बड्डे आहे ना आता आवनीचा.
माझे बर्थडे बर्थडे आलं ना, मग दुपारी गाडी आणायची काय?
गाडी आणतो, माझ्या भावाला गाडी आणतो. आगाऊपणा नाही करायचं, मी गाडी आणतो. हा हा हं. मम्मीला सांग नाही करणार म्हणून आगाऊपणा. तिकडं बघून बोल मम्मीकडं. मम्मी
मम्मी मी गाडी आणणार.
गाडी नाही, मी आगाऊपणा नाही करणार.
आगापणा नाही करणार मी.
हा ओके. तर गाईज मी निघालोय आता पंढरपूरला, सासवडमधनं निघालोय. तर आता पंधरा दिवस हे असेल एक सांगण्याचं तात्पर्य, जर तुम्हाला अजून घरचे पण जे ही जे व्हिडिओ बघायचे असतील तर हिचा पण यूट्यूब चॅनल आहे, त्याची लिंक टाकू, त्याच्यामध्ये नक्कीच तिला सबस्क्राईब करा. आणि इकडचे जे व्हिडिओ आहेत जे घरचे त्यांचे, ते तुम्हाला तिच्या चॅनलवरती बघायला भेटतील. आणि मी जे जाणार आहे पंढरपूरचे ते माझे ब्लॉग मी डेली टाकणारच आहेत, ते पण तुम्हाला बघायला भेटतील. तर हिच्या चॅनलवरती जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जावा, सबस्क्राईब करा. आणि जर माहिती नसेल चॅनलचं नाव तर दीक्षा पंधरकर या नावाने सर्च करा, तुम्हाला भेटून जाईल. आणि उद्या प उद्यापासनं ती तिचे ब्लॉग टाकणार आहे.
तर नक्कीच तुम्ही जावा आणि सबस्क्राईब करा. आता मी बॅग वगैरे भराय घेणार आहे, तुम्हाला दाखवतो. मी आणि माझा एक मित्र आहे, आम्ही दोघंजण निघालो आहे इथून सासवडपासनं पंढरपूरपर्यंत. तर पहिल्यांदाच आहे, काय माहिती कसं होते, मे बी देवाच्या कृपेने सगळं व्यवस्थित होईल. आम्हाला माहिती नाही, काही माहिती नाही कुठं थांबायचं असतं कुठं काय. आता ते एक चार्ट भेटला आम्हाला की कुठं कुठं स्टॉप आहे तेवढं माहिती आहे, पण बाकीचं काही माहिती नाही. खायला प्यायला तर भेटेलच, त्याचा काही विषय नाही, फक्त राहण्याचं तेवढं आम्हाला प्रॉब्लेम आहे. तर बघू, देवाच्या कृपेने सगळं होऊन जाईल, देवावरती सोडलंय तर सगळं भेटत जाईल इथून पंढरपूरपर्यंत. मी तर तुम्हाला अपडेट देतच राहील की काय काय होतंय, काय भेटतंय, काय नाही, आणि कसा काय एन्जॉय चाललाय किंवा काय त्रास होतोय आणि किती छान वाटतंय, हे पण मी तुम्हाला नक्कीच सांगाल. तर मी आता चला बॅग बिग भरून घेतो, बाकीचं मी तुम्हाला दाखवतो. उद्यापर्यंत मी निघणार आहे, उद्या मॉर्निंगला सकाळी सहा वाजता मी घरातनं निघाल. तो पण व्हिडिओ मी सहा ते संध्याकाळी सहापर्यंत तो पण अपलोड करून टाकल. तर काय चला मी बॅग भरतो आता. तर आता हे सगळे तर झोपले, आता यांना बाय बाय करायचं आहे फक्त. आरुष आरुष झोपलाय. आरुष नीट झोप. अरे लागत डोकं आपटत आहे. Bye bye. Avni Avni झोपेल आहे, नाही उठत, आठवण येईन. बाय बाळा, बाय बाय. जाऊ का रे? हे सगळे झोपेत आहेत आत्ता, तर मी निघतो आता. उठली आता मी यांना सगळ्यांना सोडून चाललोय, म्हणजे यांची लय आठवण येईल मला, कारण की पंधरा दिवस चाललोय. तर तुम्ही काळजी घ्या सगळेजण, तुला पण सांगतो. आणि काय वाटलं की मला फोन कर, चार्जर घेऊन चाललोय तुझं मी, तुला यश वगैरे चार्जर देईल. तर आत्ताच कसं तरी होतंय, म्हणजे एवढ्या दिवस कधी राहिलो नाही घरच्यांपासून, आई वडील बायको पोरांपासून एवढं लांब कधीच म्हणजे राहिलो नाही. पण मनात ठेवलं होतं की जायचं आहे तर जायचं आहे. तर निघलो आता, बघू काय होईल ते होईल. देवाकडे चाललो आहे, सगळं देवावरती सोडलं आहे. भरपूर जण म्हणत होते सासवड सोडलं की काही भेटत नाही, हे नाही ते नाही, तर सगळा अनुभव घेऊ, काही फरक नाही पडत. आणि काहीतरी चांगलं होण्यासाठी काहीतरी हे पण त्याग द्यायलाच लागतो असं म्हणतात. तर बघूया, चला मजा येईल. माझा बघून होप अजून दहा पंधरा जण वीस जण पुढच्या वर्षी जास्त जातील असं पण होईल, कमी होणार नाही. ती वारी आहे, देवाच्या दारी देवाला भेटायचं म्हटलं की देव असं नाही भेटत. तर चला भेटूया देवाला, जातोय भेटायला देवाला. आणि तुमचा पण आशीर्वाद नक्की, म्हणजे तुमचं पण म्हणतो ना आपण पाया पडायचं, ते पण सांगाल देवाला. तर चला आता निघतोय, जाऊ का रे? ते सगळे झोपले.
आरुष खाली झोपलाय, तर निघतोय. चला भेटूया. हा ब्लॉग तर टाकतो मी. आणि जर कोण असेल पुढच्या गावाबिवामध्ये जाजेपर्यंत, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीत चाललो आहे, तर मला नक्कीच मेसेज करा, आपण नक्कीच भेटूया. चलो बाय बाय गाईज, पूर्ण व्हिडिओ.